अंगावर काय येतोय? कापून ठेवीन इथं एका एकाला. गोळ्या घालीन नाही तर काय? व्यवस्थितच आहे, व्यवस्थितच.
स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष राजू शेळके यांना गोळ्या घालून मारण्याची धमकी. सातारा पोवई नाका येथील भाजी मंडईत शेतकऱ्यांच्या जागेवर अतिक्रमण करणाऱ्या गुंडाच्या जागेवर पालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाईचा बडगा उभारल्यानं संतापलेल्या भाईनं थेट पोलिसांसमोरच शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेळके यांना जीवे मारण्याची धमकी दिली. पोवई नाका येथील भाजी मंडईमध्ये शेतकऱ्यांना पालिकेच्या वतीनं दोन लाईन आरक्षित करण्यात आले असून त्यावर काही गुंडांनी अतिक्रमण केल्याची माहिती शेतकऱ्यांनी शेतकरी संघटनेकडे दिली होती. त्यानुसार राजू शेळके यांनी पालिकेकडे तक्रार दिल्यानंतर पालिकेचा अतिक्रमण विभाग तसेच पोलीस यांच्या वतीनं या ठिकाणी हे अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या राजू शेळके यांनाच संबंधित गुंडांकडून जीवे मारण्याची व कापून टाकण्याची धमकी देण्यात आली. हा सर्व प्रकार पोलिसांच्या समोर सुरू असताना देखील पोलिसांनी फक्त बग्याची भूमिका घेतली. उठसूट पोलिसांच्या देखत कोण बाया नाचवतं तर कोण थेट गोळ्या घालण्याची धमकी देतो. यामुळे कायद्यांचा धाक हा सर्वसामान्य लोकांना दाखवण्यासाठी असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
कुणाशी बोलतो तू? तू कोणाशी बोलतोय? नीट, नीट. काय? हे काय? केलं का नाही? नीटच बोलायचं. वयाचं विचार नीटच व्यवस्थित बोलायचं. सगळं एकाएकाने बोला, मी सांगतो काय असतं ते. एकाएकाने बोला. एकाएकाने बोला. शेतकरी लाईन तुमची सगळी आम्ही काय आलो का इथं? साहेब सांगतात ना, बोलायचं नाही मध्ये मध्ये. त्याला सांगा ना. व्यवस्थित बोलतोय ना आम्ही. अंगावर काय येतोय? कापून ठेवीन इथं एका एकाला. गोळ्या घालीन नाही तर काय? व्यवस्थितच आहे, व्यवस्थितच. अंगावर काय येतोय? कापून ठेवीन इथं एका एकाला. गोळ्या घालीन नाही तर काय? व्यवस्थितच आहे, व्यवस्थितच. दुसरा जाऊन नाही, काय नाही.
पिस्तूल आहे का बघा चला. त्याकडे आहे का वेपन बघा.
आहे का नाही वेतन? काढ की माहिती, जा चौकशी कर.
ए, तू नीट बोल रे,
व्यवस्थितच बोल. सिटीला जाऊन चौकशी कर. नीटच बोल. हा? तिथे येऊ दे, कोणाला पण दाखव. एकाएकाची मला बोला.
नाही काम करायचं.
चौकशी कर. काय आहे का नाही तुला दाखवायचं?